मी श्याम पाटील आपले LewaJagat न्यूजमध्ये स्वागत करीत आहे. हिंगोणा येथे अयोध्या येथून आलेल्या श्रीराम अक्षता मंगल कलशाची भव्य शोभायात्रा काढण्यात आली. हिंगोणा येथील कालिका माता मंदिरापासून दुपारी सुरुवात करण्यात आली. या शोभायात्रेत सजव देखाव्यासह नागरिकांचे आकर्षण ठरत होते. गावातील तरुण वर्ग, त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिक, महिला व पुरुष वर्ग मोठ्या संख्येने सामील झाले होते. हे जनसंपर्क अभियान देशभरात राबवण्यात येत आहे. त्यांचे आमंत्रण घरोघरी जाऊन अक्षता वाटप करण्यासाठी अयोध्येतून अक्षता घेऊन अक्षता मंगल कलश हा हिंगोणा येथे दाखल झालेला आहे.
मुक्ती मुक्ती हे स्टॉप कुठे होईन? म्हणजे पुढचं घ्यायचं आहे, पुढचं घ्यायचं आहे, बाहेर थांबवणं पडेल थोडंसं. हो, जाऊ दे. बस रे, खाले खाली बस आहे.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.